नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
काळेपडळ पोलीस ठाण्यांनी काढली गुंडांची धिंड. रिझवान उर्फ टिप्पू सत्तार पठाण, सद्दाम सलीम पठाण, एजाज युसुफ इनामदार, नदीम बाबर खान यांना दाखल गुन्ह्याचे तपासकामी गुन्ह्याच्या घटनास्थळी सर्वे नंबर पंच्याहत्तर सहा हडपसर पुणे येथे तपासकामी नेले असता सदर आरोपींची सय्यदनगर भागात दहशत असल्याने सदर ठिकाणी त्यांची पायी धिंड काढली असून सदर भागातील नागरिकांना टिप्पू पठाण आणि त्याच्या साथीदारांविरोधात तक्रार देण्याचे आवाहन मानसिंग पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी केलं आहे. यावेळेस त्यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की कोणाकडे खंडणी मागितली असेल, घर खाली केले असेल तर तुम्हाला जाहीर आवाहन करतो, तुम्ही न घाबरता तक्रार दाखल करा. ज्यांना कोणाला तक्रार करायची आहे त्यांनी काळेपडळ पोलीस स्टेशन किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊन तक्रार करावी, त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असंही यावेळेस काळेपडळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी म्हटलं आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
कुणाकडे खंडणी मागितली असेल किंवा कुणाकडून भीती दाखवून पैसे मागितले असेल किंवा घर खाली केलं असेल तर आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की तुम्ही न घाबरता आमच्याकडे तक्रार करा. तुमच्या सोबत पोलीस आहे, तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे. आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत. आपल्या एरियामध्ये कुणीही भाई राहणार नाही आणि भविष्यात असे भाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच पैदा तर आम्ही त्याची अशी अवस्था करू. ज्यांना कुणाला तक्रार करायची आहे, मी पुन्हा जाहीर आवाहन करतो, त्यांनी काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये यावं आणि आमच्याकडे तक्रार करावी. आणि जरी आमच्याकडे करायची नसेल तर आमच्या वरिष्ठ कार्यालयात सुद्धा जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. सगळे तुमचं नाव गोपनीय असेल किंवा तुम्ही आम्हाला गोपनीय माहिती सुद्धा देऊ शकता की याने कुठे कुठे काय काय कांड केलेला आहे. तर सर्व नागरिकांना विनंती आहे की कुणीही घाबरायचं काम नाही, आम्ही पोलीस तुमच्या सोबत आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.